गेल्या काही दिवसांपासून राज्यात जोरदार पावसाने बॅटिंग केली आहे. तर गेल्या काही दिवस हे वसई विरारमध्ये पावसाने शांतता घेतली होती, परंतु बुधवारी अचानक सुरू झालेल्या पावसाने काही तासातच वसई विरारला बुडवलंय. वसई, नालासोपारा आणि विरार या तिन्ही शहरांच्या परिसरांमध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. विवा कॉलेज परिसर, स्टेशन परिसर, त्याचबरोबर नालासोपारा पूर्वेकडील मुख्य परिसर हे पाण्याखाली गेलेले आहेत. यावेळेस संध्याकाळच्या वेळेस विद्यार्थी आणि नागरिक हे कामावरून येण्याची वेळ असते, तसंच विद्यार्थ्यांना शाळेहून परतण्याची वेळ असते. तर अशा वेळीच यावेळेसच पावसाने जोरदार हजेरी लावण्याने तसंच शहर पाण्याखाली गेल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागलाय. विद्यार्थ्यांना देखील इतक्या पाण्यातून प्रवास करावा लागला. तर विरार पूर्व पश्चिमेला स्टेशन परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी भरल्याचं दृश्य पाहायला मिळालं. याचबरोबर विवा कॉलेज परिसरामध्ये नेहमी प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी देखील काही तासातच पाणी भरायला सुरुवात झाली. तर विरार पश्चिमेच्या मेन रोडवरील परिसरामध्ये रस्त्याच्या बाजूला पाणी साचायला सुरुवात झाली. काही तासांमध्येच आता पाण्या पा-, पाणी भरल्याने आता प्रशासनाची पोलखोल होताना दिसून येत आहे. काही परिसरांमध्ये रस्ते उंचवण्याची प्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर यंदाच्या वर्षी पाणी भरणार नाही यासाठी प्रशासन प्रयत्न करत असल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. परंतु ज्या प्रकारे काही तासातच वसई विरारमध्ये पाणी साचले आहे त्या प्रकारेच आता अंदाज लावला जात आहे की प्रशासनाने किती काम केलं असेल. याचबरोबर प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. येणारे काही तास हे मुसळधार पावसाचे तास आहेत, त्यामुळे अ, अत्यावश्यक काम असल्याशिवाय घराबाहेर पडू नका. त्याचबरोबर, अ, येणारे काही दिवस देखील मुसळधार पावसाचा अनुमान लावला जात आहे. पाहूया वसई विरारमध्ये सध्या पा-, पावसाची, पावसाने काय परिस्थिती केलेली आहे.